नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 24 December 2024, वार मंगळवार, सायंकाळची वाजले जवळपास 4:30 ते 4:45चा टाईम आहे. आपण आहोत दररोजच्या प्रमाणे पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे निलाव बघण्यासाठी 20 किलोसाठीचे. बघू मित्रांनो, मंडीत जाऊन, मंडी चालू झाली, बऱ्यापैकी गाड्या पण आल्या, जवळपास 10 ते 12 गाड्यांची आवक आहे. मंडीमध्ये जाऊन बघू सरासरी आत्ताचा बाजारभाव काय निघाला, त्यानुसार तुम्हाला तुमच्या मालाचा बाजारभाव ठरवता येईल. मित्रांनो, क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून आत्ताच्या लागवडी किंवा इतर लागवडी ज्या आहे आत्ता चालू झालेल्या माल नवीन किंवा आत्ता लावत असलेल्या लागवडी शेतकरी कोणत्या कोणत्या लागवडी करतात ते पण तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. चॅनलवरती नवीन असेल अजून तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला जाणून घेऊ आजचे सरासरी टोमॅटोचे 20 किलोसाठीचा बाजारभाव.
7 मिडियम, 7 मिडियम.
कुठला माल दादा?
पिंपळावधून.
काय भाव मागितला आज मीडियमला मोठा?
300 रुपये.
मीडियम का सरलाट?
सरलाट.
ठीक आहे. व्हरायटी कोणती नवीन?
अरे मग
सप्टेंबरच्या लागवडी का?
नाही.
मग
जुलै.
या चालू आहे का? दुरे चालू आहे का?
हम्म.
गाव कोणतं आपलं?
पिंपळावधून.
चालेल चालेल, धन्यवाद. कुठला माल दादा?
कोशिंबीर.
कोशिंब्याचा. काय भाव मागितला आज?
350.
350 मागितलं. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आजची?
आता कोणी थोडी आता काय चालू आहे, 600 पर्यंत चालू आहे ना, 450, 500 घ्यायला पाहिजे.
बरोबर. 4, 4.5 घ्यायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चला. 450ची अपेक्षा आहे भाऊ जवळपास.
हा, मग अपेक्षा आहे मोठी पण 450 घेतली आपण.
आणि अजून किती दिवस चालतील प्लॉट?
काय नाही, आता 15 किती दिवस.
15 एक दिवस चालतील. व्हरायटी कोणती होती दादा ही?
अरे माने योगी 35 आहे.
ग्राफ्टिंग का साधी?
साध्या साध्या.
ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय भेटलं या वर्षी?
बरं भेटलं.
लेटमध्ये चांगलं भेटलं बऱ्यापैकी. ठीक आहे, चालेल चला. ओके,
भाऊ म्हटलं
द्या थोडीशी द्या.
बोला ना.
माझा.
काही नाही, आमचे गुरुकृपामध्ये पैसे अटकले.
बरोबर.
10व्या महिन्यातले पैसे.
हां,
काही मार्केट कमिटी पण त्याच्यावर काही ठोक ठोक निर्णय नाही घेऊ.
बऱ्याच शेतकऱ्यांचे अटकेले मागं पण मी एकदा दोनदा टाकले होते, पण मग मार्केट कमिटी काही ऍक्शन नाही घेत का त्याच्यावरती? काही
काही ते जमा करून घेतल्या पावत्या, आता त्यांनी पुढच्या महिन्यातले हे दिलंय आम्हाला आता आश्वासन दिलंय.
आश्वासन दिलं का? पण भेटतील ना 100% काय?
भेटायला पाहिजेच बुवा, नाही भेटले तर काय आमचं काही
बऱ्याच शेतकऱ्यांचे हो. काय प्रॉब्लेम नाही आडतीचा? काय प्रॉब्लेम
तो आडतच बंद आहे आता ते.
नाही? नाही, पण त्यांचा फोन बिन काही लावत असेल ना?
फोन उचलत नाही.
फोनच नाही ना उचलत.
मार्केट कमिटीने लावला नाही का काही फोन बिन?
लावला तर त्यांनी, त्यांचं बोलणं झालं, ते म्हणे महिनाभर थांबावं लागेल तुम्हाला असं सांगितलं.
एक महिना.
हा.
ठीक आहे. आणि मीटिंग झाली, तुम्ही मीटिंगमध्ये काय झालं मग? काल का परवा होती ना काल मीटिंग?
म्हटलं का होईल बा 1 तारखेपर्यंत असं.
होईल 1 तारखेपर्यंत म्हटले, बघू आता काय काय होत.
हां हां, ठीक आहे. कुठले आपण?
बरेचसे वडनेर भैरवचे.
ठीक आहे, चालेल चला. बऱ्याच शेतकऱ्यांचे.
हो, भरपूर शेतकऱ्यांचे पैसे.
तुमची व्हिडिओ रोज बघतो बरं का.
हा ना,
हा, तुमची व्हिडिओ रोज टमाटे कुठं राहिलो.
हा हा, बरोबर.
हा, नाही खरंच ना.
चालेल चालेल.
हा, म्हणजे ते अपडेट आले की म्हणजे त्या दिवशी कुठे आता पिकत नाही टमाट्या, त्याच्यामुळे 8 दिवस, 5-7 दिवसांनी एका दिवस इकडे तिकडे कुठून घेतो आम्ही.
हा, 4-5 दिवस आहे ना. हा हा, चालेल चालेल चालेल. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
चांगलं काम आहे बरं तुमचं.
ओके, धन्यवाद. काय मागितलं दादा आज?
3.5, 3.75 मागा.
3.5 ते 3.75 पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली? 400 पर्यंत. कुठला माल आहे आपला?
जांभूळ.
जांभूड. ग्राफ्टिंग का? योगी. ठीक. अजून किती दिवस चालतील प्लॉट? अजून चालते 1-1.5 महिना. ठीक, ओके, धन्यवाद. कुठला माल दादा? 400चा. काय भाव मागितला आज? इतक्यात आले का? व्हरायटी कोणती दादा ही?
योगी 35.
ग्राफ्टिंग का साधी? काय अपेक्षा आहे आपली आजची मग? 400 पर्यंत. मागचा काय बदल होता? ठीक आहे, चालेल चला. काळू शेट, काय चालू आहे आपले? आपले फक्त दोन बोट वर राहणार.
बोट तोडा पाहिजे.
चालेल, चला, ठीक आहे, चालेल. बोला ना, माल पहा ना, सुपर आहे.
काय बोल ना, आपली आहे. लाव 200 रुपये, 200 रुपये.
150ला फटका देऊन टाकायचं, 150ला फटका देऊन टाकायचं.
एक मिनिटाचा खेळ होतो मंडीत. कालचे आणि आजचे 24 तासच फरक झालाय. त्या आईला आपल्याला इथे म्हणते.
तर मित्रांनो, अशा प्रकारची सध्याची मंडी परिस्थिती. 7, 8, 10 गाड्यांची आवक आहे बऱ्यापैकी. बाजारभाव चालू आहे मित्रांनो सुपर मालाला 350 पर्यंत आणि जे चालू आहे मीडियम माल 250 ते 300 पर्यंत चालू आहे. 350, 375 पर्यंत मागितलं शेतकऱ्यांनी सांगितलं. बघू अजून व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी परिस्थिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठला माल आहे काका?
उमराळ्याचा.
काय भाव मागितला आज?
मागे नाही अजून.
मागितलंच नाही अजून. ठीक आहे, 400 पर्यंत.
400.
ठीक. ग्राफ्टिंग आहे ना? योगी. अजून किती दिवस चालेल प्लॉट आपले?
चल महिनाभर.
एक महिना चालतील अजून. माल कस काय निघाले या वर्षी? बऱ्यापैकी लेटच्या मानाने बरं निघाले. दरवर्षी लेटच राहते ना?
नाही, दोन चार प्लॉट राहते मागं पुढे.
हा ना, ठीक आहे, चालेल, चला. वडचे साहेब, काय आजची मंडी परिस्थिती? काय मंडी परिस्थिती?
हीच राहील, 3 रुपयापासून 4.5 रुपयापर्यंत.
3 ते 4.5 रुपयापर्यंत. ठीक आहे. टिकल का मार्केट पुढं? टिकल मार्केट? टिकल का?
पुढचं नाही सांगते.
जानेवारी फेब्रुवारीमध्ये. उद्याचं नाही सांगता येणार तर पुढचं काय का हो? <laughs> ठीक आहे, चालेल, चला, ओके.
काय?
कुठला माल आहे काका? चिसगाव बहादुरीचा. काय बा मागितलं आज?
काय, आता चालू आम्ही एवढ्या.
इतक्यात आली. काय अपेक्षा आजची?
300 पर्यंत, 350.
3, 3.5 पर्यंत झालं. प्लॉट आवरत आले का?
हा.
व्हरायटी कोणती? 15-17 होती की? ठीक आहे, चालेल. कसं काय निघालं ॲव्हरेज? कसं काय निघालं?
काय लावू? तिला थोडं.
बोल, त्यांना सांगा.
लावा ना.
200 रुपये लावा माल तर पा.
माल आहे तसंच आहे ना. माल पाहिजे.
काय चालू आहे सरासरी मंडीचं? काय काय चालू आहे?
किती?
सरासरी मार्केट आलं आज 3.5 3.
3 ते 3.5.
हा, 3 ते 3.5 चांगले माल.
सुपर एकदम नवीन माल.
सुपरच ना नवीन.
सुपरला
हा, लय तर लय कथून कथून 4 आहे, बाकी 3.5.
400 पर्यंत लईच सुपर एकदम क्वालिटीचा नवीन माल.
हा
ठीक. काय राहील हो सरासरी राहील का पुढे मंडी टिकून राहील?
हा, सरासरी 2.5-3 2.5-3 राहील नवे माल.
2.5-3 2.5-3 राहील. ठीक आहे, चालेल चला.
आणि यांनी चांगलं केलं तर होऊ शकतं बरं काही 500-600 500 पाण्या पावसावर आहे.
अजूनही पण हा
माग पुढं असे लोकल बी पुढे महिना दीड महिन्यात चालत.
हा बरोबर. ठीक आहे, चालेल. म्हणजे उन्हाळ्यातही बऱ्यापैकी 2.5-3 2.5-3 राहील बॉस.
राहील राहील राहील.
ओके चालेल.
लवकर संपत जाईल.
हा चालेल. काय भाव घेतला?
हा जाई घेऊन जाऊ, बसा गाडी. नाही नाही नाही, आता स्वतः माणूस येऊ राहिला ना, ते काय पावती देऊन नाही नाही आता
200 250 झाला असं.
ते तर कलर. हा जा, यांना तर घेऊन जा, मी त्याला गाळा माहिती.
काय भाव दिला काका? 250. ओके, होऊन जाईल, काही नाही, यांचं काम चांगलं. कुठला माल दादा?
मुरमीचा आहे.
मुरमी विरांका.
हम्म. हम्म.
काय भाव मागितला आज?
तो आज 425 न मागितला.
425 ने मागितला. आपली काय अपेक्षा आहे?
माझी 500 पर्यंत अपेक्षा.
500 रुपयेपर्यंत. ठीक आहे. एस केस काय चालू आहे आपली मंडी आज?
400 रुपये मागितलं भाऊ.
500 400 ने मागितला आपण.
400 400.
ठीक आहे, चालेल चालेल. सर हेच चालू आहे याच्यापेक्षा चालू आहे वर?
सरासरी 4च्या आतच आहे, वरती नाही.
चालेल.
VIP माल आहे.
माल मोठा आहे ना सगळा.
हम्म, हम्म.
आणि किती तारखेला लागवड आहे दादा या?
मला गणपतीच्या विसर्जन दुसऱ्या दिवशी लागवड करेल.
हा, म्हणजे सप्टेंबर मधले, सप्टेंबर मधले लागवड आहे.
पावसामुळे थोडासा झाला लेट झाला.
माल कसं काय झाडावर?
माल मस्त आहे.
चांगला माल निघेल का? ॲव्हरेज निघेल बऱ्यापैकी, पण ॲव्हरेज निघेल बा सरासरी.
नाही, पाय तेवढं नाही निघत, पण निघाल.
ओके, चालेल चालेल. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो जवळपास 4:45 ते 5चा टायमिंग आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता. 7-8 ते 10-15 गाड्यांची आवक आहे बऱ्यापैकी. सुपर मालाला जे आहे मित्रांनो नवीन माल ते चालू आहे 350 रुपयापासून तर 400 425 रुपयापर्यंत. आणि मीडियम चालू आहे मित्रांनो 250 पासून तर 300 रुपयेपर्यंत मीडियम पण चालू आहे. अशा प्रकारची आत्ताची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.